आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
आमदारांचा दिव्यांगासाठी असणारा निधी खर्च करावा, दिव्यांग बांधवांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. शासन निर्णय 2023 नुसार दिव्यांगासाठी असणारा आमदार निधीचा 30 लाखांपर्यंतचा निधी हा खर्च करणे बंधनकारक आहे, परंतु असे न होता निधी खर्च केला जात नाही, ज्यामुळे दिव्यांगांना विविध सुविधा या निधीच्या माध्यमातून दिल्या जातात, असा आरोप करत प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आज परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच निराधार योजनेसाठी 25 वर्षाची अट रद्द रद्द करावी, निराधार दिव्यांग योजनांसाठी 50,000 उत्पन्न मर्यादा वाढवून 1 लाखांपर्यंत करावी, दिव्यांगांना असणारी 1,500 रुपयाची पेन्शन योजना 2,500 रुपये करण्यात यावी, भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी 1 गुंठा जागा शासनाच्या वतीने देण्यात यावी, जिल्हा नियोजन निधीमधील 1% रक्कम दिव्यांगांच्या विकासासाठी काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. सदरील मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिव्यांग बांधवांच्या वतीने देण्यात आला आहे. सदरील निवेदनावर प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष केशव जाधव, संजय वाघमारे, राहुल शिवभगत, संतोष जोंधळे, संतोष रगडे, शैलेश नवघरे, गणेश शिंदे, बाजीराव शेद्रे, अनिल पामे, ज्ञानोबा ढाले, किशोर दाबले, भगवान जल्लारे, सुरेश पाचपुंजे, गजानन दुधाटे, ज्ञानोबा नप्ते, निवृत्ती ठोंबरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार, मी केशव जाधव, जिल्हा अध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन, परभणी. आज आम्ही याच्यासाठी धरणे आंदोलन केलं होतं की जो आमदार आणि खासदाराकडे दिव्यांगासाठी 30 लाख दरवर्षी निधी असतो, तो आजपर्यंत खासदार आणि आमदारांनी खर्च केला नाही. तो खर्च करावा आणि तो खर्च करत नाही, त्यासाठी आम्ही आज पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी दिव्यांग क्रांती आंदोलन प्रहार यांनी आंदोलन केलेलं आहे. आणि त्यामार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्याचं निवेदन दिलं की जे आपल्या हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी हा मुद्दा त्यांच्या आमदार आणि खासदारांना समजून सांगावा आणि जो दिव्यांगाचा राहिलेला 5% निधी आहे तो खर्च करण्यात यावा, यासाठी आम्ही हे आंदोलन केलं होतं. त्यामध्ये
या संदर्भात आमदार खासदारांची भेट घेतली का?
आम्ही आमदार खासदारांनी निवेदन आजपर्यंत आम्ही भेट नाही घेतली, परंतु त्यांच्याकडे हा वरतूनच निधी असतो, तो त्यांनी खर्च करायचा असतो. आम्ही त्यांच्याकडे जाण्याची आमची काही आवश्यकता नसते. हा वरून येणारा जो दिव्यांगाचा निधी आहे तो त्यांनी खर्च करायचा असतो. आम्ही स्वतः जाण्याची गरज आजपर्यंत खर्च झाला नाही.
झाला असा एक
फक्त एक आणि दोन आमदार सोडले तर बाकीच्या कुठल्याही आमदारांना हा निधी खर्च करा.
महाराष्ट्रभरातला म्हणतायत का?
पूर्ण महाराष्ट्रभरात, म्हणजे आपल्या परभणी जिल्ह्याचं सांगतोय आणि महाराष्ट्रामध्ये पण अशीच स्थिती आहे सगळीकडे. त्यामध्ये खासदारांना तर आजपर्यंत जेव्हापासून खासदार 3 टर्म मध्ये झाली त्यांनी तर आजपर्यंत कधीच खर्च केला नाही. तो त्यांनी खर्च करावा यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन सोपवून आमचं जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्याकडे हे निवेदन आम्ही सोपवण्यास सांगितलं आहे आणि तो हिवाळी अधिवेशनात आमचा मुद्दा उठवावा अशी आमची मागणी आहे. हे जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर यापुढे आम्ही आणखी मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत.
सांगाल, आज दिव्यांग बांधवांनी आपल्या संघटनेने विविध विषयासंदर्भात जे जिल्हाधिकाऱ्यांची आता भेट घेऊन मागणी केली, काय मागणी आहे?
आमच्या बऱ्याच मागण्या आहेत. बच्चू भाऊंना जे महाराष्ट्रभर आंदोलनचा इशारा केलेला आहे आणि त्यानुसार जे ह्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा केशव जाधव यांच्या नेतृत्वाखाली इथं आम्ही धरणे आंदोलन करून साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे. तर त्या आमच्या मागण्या आहेत की जे दिव्यांग आहेत त्यांना रोजगार करण्यासाठी 200 स्क्वेअर फूटची जागाची तरतूद आहे, पण तो एकाही दिव्यांगाला भेटलेली नाही. आणि
म्हणजे प्रशासकीय जागा जी कुठे?
हा, प्रशासक जे ओपन जागा आहे तिथं दिव्यांगासाठी 200 स्क्वेअर फूटची तरतूद आहे, परंतु दिव्यांगाला एकदा भेटलेली नाही.
म्हणजे व्यवसाय करण्यासाठी.
आणि दुसरी मागणी ही आहे की डीबीटी द्वारे आम्हाला काही जणाला 1,500च पडाले तर आणि काही जणाला 2,500 पडलेले आहेत. तर 1,500 कोणत्या याच्यानं भेटायला येतं ते आम्हाला अजून कळालेलं नाही, त्याचा खुलासा आम्हाला कळवावा. आणि तिसरी मागणी आहे आमची की दिव्यांगाला काही जागा नाहीये, बेघर दिव्यांग आहेत, त्यांना जागा देऊन एक घरकुल उपलब्ध करून देऊन त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं. आणि तिसरी आमची मागणी आहे की बऱ्याच दिव्यांगांना राशन कार्ड नाहीये, अंत्योदयाची तशी तरतूद असताना सुद्धा ह्या तहसीलमधून आम्हाला स्टँक नाही.
काही राशन कार्ड देण्यात आले वाटतं?
काही दिलेले आहेत आणि काही अजून आहेत ना, बाकी आहेत. तर त्यांना आम्ही मागण्यासाठी गेलो असता तहसीलकडून आम्हाला असं कळविण्यात येते की स्टँक नाहीये. आणि जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं यापूर्वी, तर त्या आंदोलनामध्ये स्टँक आहे असं सांगितलं आणि आता प्रत्यक्षात गेलो तर ते स्टँक नाही म्हणून आम्हाला हे करतात. तरी आमच्या दिव्यांगाला सर्वांना ज्यांना अंत्योदय राशन कार्ड नाही त्यांना अंत्योदय राशन कार्ड देऊन त्यांना धान्याचं उपलब्ध करून द्यावे.